कोणत्या कारणास्तव ती तुम्ही बंद केली याचं कारण आजपर्यंत तुम्ही दिलं नाही. आणि माझी या बैठकीच्या माध्यमातून तुम्हाला विनंती आहे की ती सुविधा पुन्हा चालू करा. आता माझ्या भगिनीने सांगितलं की त्यांनी प्राथमिक उपचार पेट्या वगैरे तुम्ही द्या, पण माझं म्हणणं तिथं त्या ठिकाणी आहे की अण्णाभाऊ साठे चौक, आंबेडकर चौक, त्याच पद्धतीने मेकॅनिक चौक या ठिकाणी अँब्युलन्सची आणि अग्निशमन दलाच्या गाड्याची तुम्ही व्यवस्था करून ठेवावी. तिसरी गोष्ट अशी आहे की जयंती उत्सवाच्या या सप्ताहामध्ये जी सांगता मिरवणूक होते त्यावेळी मी वारंवार सांगतोय की 2 नंबर धंदेवाल्यांचे पहिले तुम्ही ते 2 नंबर धंदे सप्ताहामध्ये बंद करा. पोलिसांना मला वाटत नाही की बाबा पोलिसांच्या माध्यमातून होतंय की पोलीस त्यांना सहकार्य करतात, परंतु फॉरेस्टच्या बॅक साईडला जी वस्ती आहे ती कायमस्वरूपी महावितरणच्या माध्यमातून अंधारात ठेवली जाते. त्या ठिकाणी दारू गुत्ते चालतात, ती पण व्यवस्था तुम्ही बंद करा. त्यानंतर मला अजून एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे की तुम्ही ज्या पद्धतीचे निर्बंध लावताय ते मान्य आहे. आपल्या आंबेडकर जयंतीच्या मंडप परवान्यासाठी तुम्ही अग्निशामक दलाचा पुरावा मागितलाय, तो देखील जाचक अटीमध्ये येतो. ज्या पद्धतीने 30, 40, 45 वर्षांपासून ही जयंती साजरी होते, प्रत्येकाचे मंडळ असतात, मंडळाचं पारंपरिक रजिस्ट्रेशन आहे, त्या पद्धतीने त्यांना जाचक अटीला लावला, त्यांचा एक खिडकीच्या माध्यमातून योजना त्यांना त्वरित देण्यात याव्या. आणि त्यानंतर माझी अजून एक सूचना अशी राहील की जयंती उत्सवाच्या या सांगतेमध्ये ज्या पद्धतीने तुम्ही कोरोनामध्ये पोलीस मित्र हे केले त्या पद्धतीने पोलीस मित्र घ्या, परंतु कोणत्याही पद्धतीने एक विशिष्ट मंडळाला टार्गेट करणं सोडा. काय होतं की एखादा PI येतो, एखादे PSI साहेब येतात, त्यांच्यासोबत 20-25 पोलीस आणि असे धावून जातात जसं का आम्ही कोणाला मारले, कोणावर म्हणजे जबरदस्ती केलंय, अशा पद्धतीने धावून जातात आणि त्या ठिकाणी दहशतीचा माहोल पसरवतात. तो थोडा तुम्ही जरा आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करा, एवढ्याच सूचना.